कर्जबाजारी शेतकरी मुलाने राहत्या घरी पत्राच्या आडूला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर तासभराने वृद्ध आईने सुद्धा पुत्रवियोगाच्या धक्क्यातून कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना वायगाव आमला, तालुका गेवराई, जिल्हा बीड गावात घडली. एकाच घरात एकाच वेळी मायलेकाचा मृत्यू झाल्याने गावकरी हळहळले आहेत. अभिमान भागुजी खेत्रे वय वर्ष पस्तीस व कौशल्याबाई भागुजी खेत्रे वय वर्ष सत्तर अशी मृत मायलेकाची नावे आहेत. शेतकरी अभिमान खेत्रे वय वर्ष पस्तीस हे अल्पभूधारक होते. त्यांना एक एकर जमीन असल्याने शेतीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह भागत नव्हता. त्यामुळे ते मोलमजुरीही करत होते. त्यांनी एक एकर जमिनीवर हिरापूर येथील स्टेट बँकेचे पन्नास हजार रुपयाचे कर्ज घेतले होते. याशिवाय काही खाजगी कर्जही उचललेले होते. शेतीसाठी घेतलेले कर्ज कसे फेडणार या विवंचनेत असलेल्या अभिमान यांनी सोमवारी अठ्ठावीस रोजी सकाळी सहा वाजता राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली.